नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
मुख्याध्यापक बशीर मुल्ला यांचे शैक्षणिक कार्य आदर्शवंत. पुष्पलता उगळे घोगाव येथे सेवानिवृत्ती समारंभ उत्साहात. घोगाव येथे स्वामी रामानंद भारती शिक्षण प्रसारक संस्था, सांगली संचालित घोगाव हायस्कूल घोगावचे मुख्याध्यापक बशीर शमशुद्दीन मुल्ला यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास माजी सभापती पुष्पलता उगळे, सचिव किरण पवार, संचालक लालासाहेब पाटील, घोगावचे सरपंच संदीप पाटील, घोगावचे नेते रतन पाटील, काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, बाळासाहेब उगळे, माजी सरपंच शरद उगळे, वहिदा मुलानी आदी मान्यवर उपस्थित होते. या निमित्ताने उपस्थित अनेक मान्यवरांनी मुख्याध्यापक बशीर मुल्ला यांच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय कारकिर्दीचे कौतुक केले. यावेळी पलूस तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने यशवंत कदम यांनी मुख्याध्यापक बशीर मुल्ला यांचा सत्कार केला.
सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीने एका ठिकाणी सेटल केलेला आहे, व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतोय. म्हणजे पालकांचं खरं यश काय असतं तर आपल्या मुलांना चांगलं करणं, कारण की एका शिक्षकांना अनेक विद्यार्थी घडवत असते आणि त्यांच्या प्रपंच घडवत असते. त्याच पद्धतीनं आपल्या देखील कुटुंबाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज शिक्षकी पेशातील व्यक्तीला कुठल्याही कार्यक्रमाला जाणं किंवा बाकीच्या गोष्टी करणं या गोष्टी शक्य नसतात. त्या सगळ्या बाजू त्या भाभीने चांगल्या पद्धतीने उचलल्यामुळं सरांना तो लोड जास्त मिळाला नाही. माझ्या आधीच्या एका वक्त्याने सांगितले, कुटुंबासाठी वेळ द्या. जर खरंच तुम्ही कुटुंबासाठी वेळ देणं गरजेचं आहे, कारण की राजकीय आयुष्यात आणि शैक्षणिक आयुष्यात तुम्ही खरंच चांगल्या पद्धतीने वेळ दिलाय.
भाऊंचा माझ्यावर सतत नेहमी म्हणजे प्रेमयुक्त भावना होती. कुठलाही नाही घेता तिने मला कधीही हे केलं नाही. विश्वासाने मी काम केलं, विश्वास माझ्यावर तिने टाकला. त्याचबरोबर मला काकीने त्यावेळा विश्वासाने तिने मला आपुलकी उगळे कुटुंब हे माझं दैवत मी मानतो. माझ्या पुढच्या काळात मी त्यांना मानेन, कारण या दोघांचा इतका विश्वास होता. कुठलाही मी शब्द के काम केलं तरी तेव्हा त्यांचे मला कधी नकार होते. थोडे उगळे भाऊ म्हणायचे, अरे असं कसं, तसं कसं, तरीसुद्धा माझे शब्द होते. मला अभिमान आहे का की 1992 ते 95 ज्या ज्या शिक्षकांनी नेमणूक होत्या, उगळे भाऊनी कधी लक्ष घातले नाही. आपली शाळा योग्य शिक्षण घ्या, योग्य शिक्षण योग्य करणे यासाठी मला सर्व संचालकांनी, उगळे भाऊनी, या गावातील काही लोकांनी मला सहकार्य केलं आणि या शिक्षकांनी नेमणूक करायला मला माझा अधिकार प्राप्त करून दिला. कधी कुठल्या शिक्षक का घेत नाही, कुठली मॅडम कुठं का घेतली, का घेतली, कशा घेतली, कधी नाही. शाळा फक्त भोगावत आलं की राजकारण करणार, शाळा ही चालवायची आहे, शाळा ही टिकवायची आहे, शाळा ही निभवायची आहे. म्हणून शाळेचं देखभाल करत गेलो, शाळा चालत गेलो आणि सुदैवाने मला भाऊने चांगल्या पदावर सुद्धा बसवलं. हे करत असताना मी उगळेभाऊंचा विश्वास, उगळेभाऊंचा श्वास एवढं म्हणून या घोगावमध्ये मी काम केलं. घोगावच्या सर्व ग्रामस्थांनी मला पुरेपूर सहकार्य केलं आहे.
निवडणुकीमध्ये भाऊंच्या पाठीशी राहून ते सांगतील ते काम ते करत होते. त्याचप्रमाणे रामत्व सर गेल्यानंतर सगळ्यांची इच्छा होती की सरांच्या बद्दल आपण लेख गोळा करूया. त्या रामत्व मासिकाचं काम बशीर सरांनी अत्यंत मेहनतीनं लेख गोळा करणे, छपाई हे त्यांनी अहोरात्र कष्ट करून त्या सगळ्या लोकांनी दिलेल्या हे लेख दिलेले ते वाचून बरोबर करून छापखान्यातून करून आणून बरोबर त्यांच्या पुतळा ज्या वेळेला सरांचा बांधला त्या दिवशी त्यांचं उद्घाटन होतं, त्या दिवशी त्याचं उद्घाटन केलं, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद. त्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. आता या प्रसंगी उगळे हे मुल्ला सर, या प्रसंगी हा आजचा निरोप समारंभ नाही तर हा कृतज्ञता मानण्याचा हा समारंभ आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.